तुम्हालाही वजन कमी करायचं आहे, पण वजन कमी करताना नेमकी आपण भाकरी कोणती खावी हेच कळत नाही. तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल वजन कमी करणाऱ्या भाकरीची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही भाकरी तुम्हाला एकदम दिवसभर एनर्जी देणार आणि वजन कमी करण्यास तर खूप जास्त मदत करणार. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. आता भाकरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य इथं घेतलेले आहेत मी अर्धा किलो हुलगे, सोबतच घेतलेले आहेत अर्धा किलो हरभरे, सोबतच घेतलेले आहे अर्धा किलो नाचणी, सोबतच मी इथं घेतलेले आहेत हिरवे मूग अर्धा किलो. आता नाचणीमध्ये आणि मुगामध्ये खूप फायबर असतं, प्रोटीन असतं आणि खूप सारे मिनरल्स, व्हिटॅमिन वगैरे असतात. आणि हरभऱ्यामध्ये देखील फायबर, प्रोटीन खूप चांगल्या प्रकारे असतं, तसंच हुलग्यामध्ये देखील असतं. आता हे सर्व जिन्नस घेतलेले आहेत, त्यामध्ये जे आपल्याला वेट लॉस करण्यासाठी गोष्टी पाहिजे त्या सर्व गोष्टी भेटतात आणि एनर्जी तर खूप भेटते. आता प्रत्येक जिन्नसमध्ये काय काय स्पेशलिस्ट आहे ते सांगत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. मी फक्त आज तुम्हाला कोणत्या जिन्नस किती घ्यायच्या त्याच्या हिशोबाने ही भाकरीचं पीठ दाखवणार आहे आणि ही गॅरंटी देते की वजन कमी करण्यास ही भाकरी खूप जास्त मदत करते. तर आता याच्यात मी राजगिरा आणि जवस जे टाकून घेतलं आहे ते मी फक्त पावशेर पावशेर घेतलेलं आहे आणि आता मी याच्यात ज्वारी आणि बाजरी टाकून घेणार आहे. तर बाकीच्या सर्व जिन्नस म्हणजे हुलगे, हरभरे, मूग आपण अर्धा अर्धा किलो घेतलेले आहेत, तसेच नाचणी देखील अर्धा किलो घेतले आहे आणि राजगिरा आणि जवस पावशेर घेतलेला आहे. आणि आता जी आपण ज्वारी आणि बाजरी घेणार आहोत ना, ती 1-1 किलो आपल्याला घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व धान्य मिक्स करून या भाकरीचं पीठ तयार करणार आहोत. आता या जेवढ्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्या अगोदर स्वच्छ छान साफ करून घ्यायच्या आहेत आणि नंतरच आपल्याला या मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे पिठासाठी या पद्धतीने मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता आता हे सर्व मिक्स केलेलं धान्य मी गिरणीमध्ये दळून आणायला देणार आहे. तर आम्ही घरातले सर्व सदस्य जवळपास ही भाकरी खातो, म्हणून त्याच्या हिशोबाने मी इथं हे पीठ दळून आणलेलं आहे. तुम्हाला सर्व जिन्नस इतकाला घ्यायच्या नसल्या तर अगोदर तुम्ही थोड्या थोड्याच गोष्टी घ्या आणि त्या दळून आणून मग ते पीठ ट्राय करून पहा आणि नंतरच तुम्ही जास्त या पद्धतीने पीठ बनवून आणू शकता. आता सर्व जिन्नस तुम्ही 1 किलो मिक्स करून दळून आणल्या तरी चालतील. तर जसं मेजरमेंट सांगितलंय तसं घ्यायचं. फक्त 2 वाट्या बाजरी ज्वारी घेतली तर 1-1 वाटी त्यात हुलगे, मूग वगैरे टाकायचं. वाटीने मेजरमेंट केलं तर तसं करा. आणि अर्धी वाटी तुम्ही अर्धी वाटीला थोडंसं कमी किंवा अर्धी वाटी त्याच्यात जवस आणि राजगिरा टाकला तरी जमन, आणि तुमच्याकडं जवस आणि राजगिरा नसल तर तुम्ही बिना जवसाचं आणि राजगिऱ्याचंही पीठ बनवू शकता, तरीही तुम्हाला हे पीठ वेट लॉसमध्ये खूप मदत करणार आहे. तर आता आपण चला आता आपण नॉर्मली जसं बाजरी ज्वारीची भाकरी बनवून घेतो त्या पद्धतीने ही भाकरी बनवून घ्यायची आहे. आणि जशी नॉर्मल आप थापतो तसंच थापायची, बनवून घ्यायची आणि भाजून घ्यायची. झटपट नॉर्मल भाकरीसारखीच भाकर बनवून तयार होते. फक्त खायला थोडी टेस्ट वेगळी येते, पण ती टेस्ट देखील खाण्यासाठी एकदम भारी लागते. आता ही भाकरी तुम्ही 2-3 वेळेस खाऊ शकता. एक एक 3 वेळेस 3 टायमाला भाकरी खाल्ली ना तरी चालते. आणि भाजी तुम्ही नॉर्मली जी घरात बनवता त्याच्यासोबत खाल्ली तरी चालेल, किंवा स्पेशल एकदम तुमचा काय म्हणते ते कडक डाएट प्लॅन असेल तुमचा तर त्याच्यामध्ये तुम्ही डाळ बनवू शकता, पनीरची भाजी किंवा पालेभाज्या, कोणतीही कमी तेलाची भाजी बनवून ही भाकरी त्याच्यासोबत खाऊ शकता. ही भाकरी कोणत्याही भाजीसोबत खूप मस्त लागते. नुसती दह्यासोबत खाल्ली तरी बी खूप छान लागते. आणि वेट लॉस जर्नीसाठी ही भाकरी एकदम भारी आहे. ना चपाती खायची गरज, ना भात खायची गरज आणि ना उपाशी राहायची गरज. 3 टायमाला एक एक तुम्ही ही भाकरी खाल्ली ना तरी तुम्हाला 100% वेट लॉसमध्ये ही रिझल्ट देणार आणि पोट तर तुमचं एकाच भाकरीत फुल भरणार, इतकी ही भाकरी एनर्जीनी भरलेली आहे. आता तुम्हाला ही भाकरीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुमच्या वेट लॉस डाएटमध्ये ही भाकरी नक्की सामील करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा.